चिराग लाईट तेल सूर्यफूल सरकी आणि पाम तेल तसच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी चिराग एंटरप्राइजेस सावी गल्ली ड्रेसिंगपूर कोड 7066 916 916 समस्त दलगर समाज कोल्हापूर जिल्हा यांच्या वतीने आज आपण कलेक्टरना निवेदन दिले आहे कालल्यामध्ये आपले समाजबांधव दीपक गोराडे यांचे गेले 8 दिवस उपोषण सुरू आहे त्या उपोषणाला शासनाच्या वतीने कोणताही प्रतिसाद दिला नाही आजपर्यंत अनेक मंत्र्यांनी आमदारांनी मुख्यमंत्र्यांच्या सध्याच्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आपल्याला बारामतीच्या ज्या वेळेचं आंदोलन होतं त्यामध्ये पहिल्या कॅबिनेटमध्ये प्रश्न सोडवतो अशापेक्षा आश्वासन दिलं होतं परंतु आता हजारो कॅबिनेट झाल्यापर्यंत असा प्रश्न आपला सुटलेला नाही म्हणून करता कोणीतरी त्यासाठी आवाज उठवला त्याला आपण पाठिंबा देणं ते आपलं कर्तव्य आहे म्हणून प्रत्येकानं आपली चूल वेगळी मांडण्यापेक्षा परवा शिरोळमध्ये आमरनं त्यासाठी एक बैठक बोलवली होती आणि त्या बैठकीमध्ये ठरलं की बाबा आपण त्यांना कलेक्टरना निवेदन देऊया आणि त्या निवेदनात पण आव्हान दीपक बोराटेंनी केलं होतं की प्रत्येक जिल्ह्यामध्ये समस्त धनगर समाजाकडून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन धनगर एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करण्यासाठी आणि जालना येथे आमरण उपोषण करणारे दीपक बोराडे यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी समस्त धनगर समाज कोल्हापूर जिल्हा यांच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले या समाज समाजाने आरक्षणाचा प्रश्न तातडीने मार्गी लावावा अशी मागणी प्रशासनाकडे केली यावेळी समाजाचे बबन राणगे संतोष कोळेकर राजेश तांबोळे संजय पटकारे लाडुदा संजय वाघमोडे डॉक्टर विजय गोरड संपत रुपणे डॉक्टर संदीप हजारे दत्ता बोडगे बोडके अमोल गावडे संदीप हजारे कागल कैलास काळे शहाजी शिद रावसो रानगे शिवाजी राजे रानगे मेघना गावडे सीमा झोरे योगिता घुले अमर पुजारी सिद्धू दिवटे संजय काळे सागर बोडके लिंबाजी हजारे राघो हजारे बबलू फाले अमर पुजारी दीपक ठोमरे राजू पुजारी तमाजी शिरोळे व इतर समाज बांधव उपस्थित होते कोथरी टाइम्स न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक like करा बेल आयकॉनला क्लिक करा ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा